हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजची पूजेची मांडणी बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज माझा स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा गुरुवारचं व्रत आहे. तर आजच्या गुरुवारी तुमच्यासोबत एक स्पेशल गोष्ट शेअर करावी अशी इच्छा झाली, त्यामुळे म्हटलं की तुमच्यासोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करायला हवा. आता पुढे <clears throat> स्वामींची पुण्यतिथी येते आहे, स्वामींचा प्रकट दिनसुद्धा ह्या महिन्यातच झाला. बरेच स्वामी भक्त असे आहेत जे नवीन आहेत, त्यांना काही सेवा माहिती नाही आहेत. त्या सेवेंमध्ये एक मुख्य गोष्ट येते ती म्हणजे स्वामी महाराजांना मुजरा करणं. बऱ्याच सेवकांना, भाविकांना, भक्तांना माहिती नाही आहे की स्वामी महाराजांना मुजरा कसा करतात तो. तर तोच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मुजरा कधी करावा? प्रत्येक जेव्हा तुमचं एक महत्त्वाचं काम असतं किंवा कोणतंही महत्त्वाचं काम असतं त्याच्यासाठी तुम्हाला बाहेर जायचं आहे आणि ती गोष्ट पूर्ण व्हावी अशी तुमची इच्छा आहे, तर ते काम आवर्जून पूर्ण व्हावं यासाठी तुम्ही स्वामी महाराजांना घरातून मुजरा करूनच बाहेर पडावं. त्यानंतर रोज सकाळी तुमची पूजा वगैरे झाल्यानंतर स्वामी महाराजांना मुजरा करावा. त्यानंतर तुम्ही कोणत्या मठात वगैरे कुठेतरी गेला आहात दर्शनासाठी तर तिथेसुद्धा आवर्जून तुम्ही मुजरा करायला हवा. तर आज मी तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब चॅनलला नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर तुम्ही जशी कृती करताय तसंच तुमची मुलंसुद्धा करतात, त्यामुळेच आवर्जून लहानपणापासून त्यांच्यासमोर ह्या कृती तर जर तुम्ही केल्यात तर तुमची मुलंसुद्धा ह्या गोष्टी आचरणात नक्की आणतात. त्यामुळेच मी सांगू इच्छिते की काही गोष्टी मुलांना शिकवा आणि तुम्हीसुद्धा आवर्जून त्या स्वतःमध्ये रुजू करून घ्या. तर आज मी तुम्हाला स्वामी महाराजांना मुजरा कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी मैत्रिणींनो, तुम्हाला असं बसून घ्यायचं आहे, पायांवरती गुडघे दुमडून बसून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा हा हात आहे तो मागे घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमची हाताचे बोटं अशी करायची आहेत अशी, आणि त्यानंतर असं तीन वेळा करायचं आहे. असं तीन वेळा केल्यानंतर नाक घासायचं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल तर मी तुम्हाला आवर्जून परत एकदा करून दाखवते. तुमचा हा हात मागे घ्यायचा, या हाताची तीन बोटं अशी करायची, हा हात ओमला जसं करतो आपण तसं, हे तीन वेळा असं करायचं, तीन. त्यानंतर आपलं नाक, तर तुम्ही आवर्जून या पद्धतीने मुजरा करा. मी रोज सकाळी पूजा झाल्यानंतर महाराजांना मुजरा करते आणि ते बघून बघूनच माझा मुलगा रोज सकाळी स्वामी महाराजांना त्याच पद्धतीने मुजरा करतो. आत्ता तो पाच वर्षाचा आहे. बऱ्याच काही कॉम्प्लिकेशन्स आहेत, पण तरीसुद्धा तो बघून बघून त्या गोष्टी शिकला आहे. तर त्यानंतर स्वामी महाराजांना मुजरा करणं, मुजरा आपण फक्त दोनच व्यक्तींना करतो, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि एक आपले स्वामी महाराज. तर आवर्जून तुम्हीसुद्धा मुजरा कसा करायचा ते बघितलं असेल तर आवर्जून स्वामी महाराजांना मुजरा करा, त्यांना शरण जा आणि त्यांचं नामस्मरण सतत नामजाप करत राहा. स्वामी महाराज तुम्हाला कधीच काही कमी पडू देणार नाही. तर आजची झालेली माझी सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि इथेच तुमची इथेच आजचा व्हिडिओ संपवते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बाय बाय.